हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, कळमनुरी आणि वसमत नगरपालिका निवडणुका नगराध्यक्ष व नगरसेवक पदाकरिता दाखल केलेल्या इच्छुकांची धावपळ काल थांबली असून हिंगोली नगरपालिकेच्या 17 प्रभागासाठी 313 नगरसेवक उमेदवारी अर्ज आले, तर नगराध्यक्ष पदाकरिता 20 अर्ज दाखल झाले आहेत. तिकडे कळमनुरीत 10 प्रभागासाठी एकूण 207 नगरसेवक उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून 23 अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी आले आहेत. तसेच वसमतच्या 15 प्रभागासाठी 390 हे अर्ज नगरसेवकासाठी, तर 28 नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल करण्यात आले आहेत. काल निवडणूक अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी एकूण 71 नामांकन अर्ज दाखल झाले असून नगरसेवक पदासाठी 977 इतके उमेदवार अर्ज दाखल झाले आहेत. नगरपालिकेसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाच्या 18 नोव्हेंबर रोजी छाननी होणार आहे. त्यानंतर 21 नोव्हेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असून त्यानंतर खऱ्या अर्थाने किती नगराध्यक्ष व नगरसेवक मैदानात उतरले आहेत हे आता समजणार आहे.